जा. पळा पळा पळा, नाही 10-12 रुपये गेले, 15 11 रुपये, 11 रुपये गेले. पळा.
किती पैसे दिले पोरांना दादा?
दिलं बाबा 10-11 रुपये दिलं.
होय,
11 रुपये दिलं एकाला, दोघाला दिलं दोन दोन, तिघाला आणि एका एका सुटला या दोघात 5 रुपये त्याला.
जा पोरांना आता.
रोज द्यायला लागते असं 2 दिवसात 3 दिवसात. त्याकरता मी सुट्ट पैसा आणतो नेहमी. जावा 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 लवकर, उशीर
आता या कांद्याच्या पिवशा भरून घेतल्या. आता हे शेवटची चिंगळी राहिली होती, तर चालले आता भरून घ्यायचं. आहे आय दादा बिराजी सुला आणि काकू पण होत्या.
हा पण
काकू म्हणजे काठायला पण होत्या.
बस रे.
आणि माझ्या तुला नाही बाद नाही पुरा तेच बस.
जा काकू कांदा काटून,
हा, झालं झालं,
भरून झालं बरं.
भरून झालं. आता जायचं भरून न्यायचं आता.
कांदा काटून भरून झालं पिवशात. आज संध्याकाळी पुण्याला पाठवायच्यात. दादा जाणार आहे कांद्या संग. मग दादा किती पिवशा भरल्या सगळ्या?
हा त्याने काय मापलं नाही अजून तर, मापल्यावर सांगू. 45 असं
हा,
45च्या लेवलचं झालं पण मापलं नाही मग
आम्ही 50 पिवशा धरल्या होत्या, बरं 45 भरल्या, कारण
45 45 46 आता ह्या 3 वाढले ना,
41 42 43 44 45 46 भरले.
46 भरल्या ना.
ते कमी भरल्या मापा.
बस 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 बस.
आपण फुटला उड केलं तर
सकाळी लवकर सुरुवात केली होती दादानी आणि मी येऊन 5 राशे केल्या त्या कांद्याच्या, किंवा म्हणजे मोठा आहे
तेवढं जागा मागं रेटायचं पाठीचं
हे एक नंबर, त्या साईडला 11 आहेत, त्या 2 नंबर ह्या 28 आहेत. हे एक नंबरचे आहेत, म्हणजे हे मोठा कांदा आहे. चिंगळीच्या 2-3 भरले तर यानं बदला आहे काय काय आहे, 5 राशी केली त्या. कांदा कसा काय काकू?
ते भारी कांदा आहे, मोठा आहे कांदा भारी.
हा, <laughs> जरा एक 4-5 दिवसापूर्वी बाजार
पुढं सरला होता.
चांगला होता, पण आता जरा कमी झाला म्हणते ते shetkari सांगते ते. पण आता काय जे नशिबात आहे तेच भेटेल आपल्याला. चिंगळीच्या 3 भरल्या का?
चिंगळीची एकच भरली.
हा, गोलटी
चिंगळी एक, गोलटे 3,
हा
एक नंबरचा बदला 1 आणि त्या चांगला बदला 2 आणि वरून 2 नंबर 11 2 नंबरचे असे आणि 1 नंबरचे 28.
2 11 आणि 28 ते यातलं हे मोठं नाही, तो पण किती नेऊन नेऊन नेत आहे ते ते हे काय मिळालं.
मला हे कांदा जरा मला काढले ते मोठं मोठं.
म्हणलं तुला कोकणात म्हणा म्हणाला
<laughs> तर कांदा भरून झाला आता आणि आता जरा भूक लागली या, तर जेवायचं या. सकाळी जरा आचाक वाचाकच खाल्लं होतं.
तुझं दे आता मला.
गावाकडे इकडं काय आपल्याला काम करायचं असेल तर ते लवकर सुरुवात करायला लागते. तर सकाळी म्हणजे आम्ही चहा चपातीच खाऊन आलो होतो घरनं. दादा जेवा ये की.
मला आता काय बघू नाही, जेवा आता मग संध्याकाळी जेवण
होय दादाची काळजी आहे, दादाला ते पिवशा झाल्या पाहिजे शिवून.
जेवण बिन झालं.
बिराजी तुला पण येतात ना पिवशाशिवाय?
येतात ना.
होय. कांदा भराची लय काळजी असेल आहे. होय.
मग काय आता भरायची काळजी आहे नाही तर कशी.
<laughs> वावरातला ऊस पण सुकून गेला होता, त्याला पण पाणी दिलं बिराजीने काल, कारण कांदा काढायचा होता, त्यामुळे मग पाणी बरेच दिवस झालं कांद्याला दिलंच नव्हतं.
तुला जेवण कर मग.
तर मी गावाकडं आलो म्हणून त्यांना जरा हे काम करू लागलो, त्यामुळे त्यांना पण बरं वाटलं असेल.
चटणी तुला खा चटणी.
होय
मग काय बरं वाटलं म्हणजे लय भारी झालं ना.
मला तुम्ही लय दिवस ठेवलं इकडं.
लय दिवस म्हणजे एक दिवसाच्या बोलीने आल्याला उद्या 8 दिवस होतील आल्याला.
तर आता चाललंय मस्त बाकी जेवण.
एखाद दिवस असतं आता घरी आलंय म्हणल्यावर एखादा दिवस राहतो, पण त्या कामामुळं 8 दिवस गेलं ना त्यात.
अजून ज्वारी बिरी काढा थांबत असला 2-4 दिवस थांब.
<laughs>
हा वाड्याची चालली तर काय
वाड्याची चालली परवडा तिकडं
वाडीची परवड आहे ना,
हो
वाड्याला माणूस आला.
वाडा चाललाय वाटणे आज.
नाही जरा थांब.
चटणी दे.
काय चटणी केली आहे?
ए टमाट्याची केली चटणी.
होय. इकडं वानावळा भेटला होता, दगडे वस्तीवर गेलो होतो तिकडं. तर पाहुणे दिली जरा तंबाटी. तिकडं आसाम शाळेमध्ये गेलो होतो पोरीला भेटायला, त्यांचा तास चालला होता तांबाट्याचा तोडा. रात्री पण बनवली होती नाही
काल बनवली होती, काल सकाळची.
काल सकाळची ना. मग सकाळी काय नाश्ता केला होता का नव्हता?
हॅलो, दोन चपात्या आणि चहा थोडासा.
होय. चहा खाला होता का चपात्या खाल्या होत्या?
चपात्या खाल्या चहा बरं.
<laughs> होय.
हा
शेकाला होता.
हे कांदा काय वानावळा आहे काय?
हे एक नंबरचा वानवळा वहिनी दाखवा कोकणात त्यांना खायला.
होय. <laughs>
किसनरावला वहिनी, अर्चना, सागर.
इथं आम्हाला ज्याचे तिकडं कांदा तर काढून घेतले साईडला.
एक
कसं आहे आपण बारक्या चिंगळ्या चुंगळ्या खातो नाही का, तर वाईट जरा चांगलं पण कांदा खाल्लं पाहिजे. त्या हिशोबाने त्यांना दाखवाय पण चालवलं ते आणि चालवलं ते तिकडं वाड्याला.
एक असं तळ हातात हे असला कांदा तळ हातात बसत नाही.
असल्या असल्या 28 पिशव्या भरल्या.
मटकी मटकी.
ह्या लेवलच्या 28 पिवशे येतात. कांदा या वर्षी चांगला आला. बिराजीनी दादानी यांनी चांगली कांद्याची मेहनत घेतली. खत पाणी घालायचं, परत खोरवापणी टोरापणी मेहनत घ्यायला लागते लय वावराची.
बुकीतच फुटला की.
हा, एका बुकीतच कांदा फुटला.
भूक पण रगीची लागते ना, फुकाट बुक कशी बी टाकून नाही जमायचं.
हा
58 60
मग काकू माग लोक रेलो अख्ख
नाही
पराकच पडल.
पडल अख्ख
नाही
परसाद देईल.
परसाद देव दी.
मोर आहे बा का पिशवी ना तिकडे.
अरे बुकीत कांदा फोडल्यावर काहीतरी कांद्याला चव निराळच.
60 61 60 61 बघतील.
कालवण भारी बनवलंय.
चांगले बिरडेच.
हा
कोकणातलं वाली तर नाही, कोकणी वाल.
ज्वारीची बलरी कवा लावायची?
एक गामी आलं, एक बाय
बरं रे, आता चालू करायची आज.
जायचे ना काढाय बरं.
हा
आज चालू करायची
हो.
ते वरली पिशवी नेणार इथंच राहील त्यांची लांब
दुपारनंतर.
आता तुम्ही कुठं चाललाय?
लांब.
आम्ही चाललो आता तिकडे ज्वारी काढाय.
आता चाललो ज्वारी काढायला.
आता मग बलरीच असेल मग.
आता काय सांगायचंय, बलरीच
<laughs>
काय तुम्हाला आता होईल तेवढे काढा.
घालाय.
सोलाच्या टायमाला सोलाला गाय कोणत्या म्हशी सोडा.
आणि मी काय म्हणते, गायांना दोघं जाचाल का एक जण खाया?
खाया ना जाते.
बघ आता आमची
जाते या वाळीवर आलं तर दोघं जाते,
दोघाच जा, त्याच्या हाताला बी लागलं या.
दोघं जाते.
अयो मला दर्रा बिर्रा लागू तुला एवढी गम्याला.
कमी लागतो,
80 किलो
नाही का 7 किलोच्या पुढे जायचे
मी हा.
जाणार कांदे बरं बरेच दिवस आता 3 वर्ष नाही गेलो.
हा हो, तुम्ही या ना पिशव्या लावून घरी, मग चिया पाणी पिया.
आणि मोटरसायकल मला ते नेऊन ठेवी.
हा बघा मग आता ते कुठं ठेवायची, कशी ठेवायची.
तर इकडं चाललंय आता दादाचं बिराजीचं मस्त बाकी
उभी याचाल इसरून.
पिवशे शिवून घ्यायचं आणि आईन काकू निघाल ते आता ज्वारीला तिकडं हजेरी लावायला. सुला गेली पुढं, तिला जरा गायांना पाणी पाजायचं, खाया घालायचं, हे ते सगळं तिला बघायला लागतं गायांचं.
नाही कशा
तर
मनगटा मग उचला ना काय
आई आणि काकू, काकू म्हणजे बापूची आई.
कुठं पिशवी उचलायची गरज नाही.
हडसायची होती.
काय होते म्हणलं
हडसायची होती.
दररोज मग
नको राहू दे.
बिर्या तू काय करू मग असे असे असं करीत नाही का?
तसंच करतोय काय मागायला चालू आता.
दाबून घे की जरा. माझ्यात ना कांदा नाही सडला ना आईला जीवच देईल सोडून.
दादाचं म्हणजे पिवशे शिवणं म्हणजे एकदम जाम असतात. तर दादा जर कोकणाला कधी कोण जायचं म्हणलं तर दादाने जर वजं बांधलं तर ते तिथं नेऊनच सोडायचं, सुटतच नाही मध्ये. किती वेळा तरी झाले वय बिराजी बरेच वेळा गाडीवाल्या कोकणाला.
हा
इथं नाही
इथून जर बोजा बांधून दिला तर सुटतो कुठं?
डायरेक्ट बिराडाव.
पनवेलला 200 किलोमीटर,
आणि निवान करणं.
<laughs> 200 किलोमीटर बोजा हल्लाच नाही पाहिजे. ते पण गाडीवर बोजा 50-60 किलो असतो. भलं रे चालली काय?
चालली बलरी, चालली चालली ना बलरी.
हा होय,
नेली ना एक पात नेली.
एक पात काढली ना का होरडा बाजारसारखे कंस आहेत का?
हायत की हायत.
आ होय, तुला कशी काय लागते ज्वारी उपटाय?
मग बाजार तुला ते काय हातात घातलंय काय?
हा
निवार लागते.
तर ज्वारीची कणसं पण चांगली इथं. ही आपली ज्वारी मालदांडी आहे का दगडी?
दगडी.
दगडी आहे ना?
पाणी दिलंय म्हणा आधी या.
हा ना. ज्वारी उपटायची म्हणलं तर ते म्हणजे मुळासकटच उपटायला लागते, कापायला नाही लागत तिला, कारण कापली की ते पोकाळ होते ना. होय.
कापलं पोकळ होते.
मग असे बुडक्या
कापायचं नाही ज्वार, कापीतच नाही ज्वारी.
बुडक्या सकाळ उपटल्या होती म्हणजे तशी ना तशी राहते. आणि ज्वारी म्हणजे सगळ्यात खाण्यात कसदार खाणं आलं गाय गुराला ज्वारीचं, कारण ज्वारी हे म्हणजे चांगल्या गाय गुराला पोषक असते. तर हाताने असं उपटू कधी हाताला कापतो, पण आता माझ्या हाताला पण कापले, त्यामुळे हातात मोजे घातले ते ना कापते म्हणून.
हा, कापत्या दसाडे.
बाकी सगळे म्हणजे मका कापून घेतात, कांडे गावात कापत्यात, बाजरी कापत्यात, पांदाड कापत्यात, दुसरे सगळे पिकं येळ्याने कापून घेतात. फक्त ज्वारीला हाताने उपटायला लागते, कारण ज्वारी कापीत नाहीत. तर आता आळाशा पाडलेत आहे, ज्वारी नाही ना कापीत आहे
नाही नाही, उपटायची.
ज्वारीला नाही ना कापी, तिला इळा लावीतच नाही तर.
असं का?
तो म्हणजे जोंधळा महाराज म्हणतात त्याला.
होय. <laughs>
महाराज आहे महाराज वारी.
तिला इळा लावीत नाही तर.
जोंधळा महाराज का?
हा, जोंधळा महाराज.
होय काकू, काय म्हणतात?
हो. महाराज आहे.
होय. तुम्ही कंची पात ही नेली का?
त्याला या राहते काय आलू पुथून तिकडं कडाला.
नाही काय दिली आम्ही.
हात बघू द्या कसं हाताला काय नाही ना कापलं आपलं
कापत.
वा.
ते कापते ते नाही पान.
काय झालं?
पहिले लय जोरे असायचे नाही काढायला.
लय ज्वाऱ्या पहिल्या, म्हणजे दुसरी पिकं एवढी नाहीच.
हा
कुठं आपलं थोडस kanda करायचं आणि ज्वार करायच्या, आणि मायचा महिना निघला की ज्वाऱ्या काढून सुगी उरकून चालले कोकणाला निघून माणसं. का तर इथं काहीच आधारच नव्हता ना कशाचा.
असं असं असं.
आपली बाटकं बिटकं असायची ती घ्यायची काढून आणि जायची निघून कोकणाला.
दोन गायांनी पाडली.
वन काय एकदा ह्यात शिरल्या होत्या
हा
ते गेलं पडेल सारशे.
पहिल्या साली, ह्यात शिकून पळत आल्या अशा ह्यात शिरल्या.
हा.
हा हा
मग काय काय पळाल्या तिकडं, आणि मग एकच राहिलं वासरू, आणि बाकीच्या गेल्या का सगळ्या पळून.
हा हा बारक्य.
हा बारक्या. मग ती जिचं वासरू राहिलं का ते त्या तिथं मोर गेले आणि माघारी बघून लागली वरडायला की माझं राहिलं <laughs> म्हणून.
हा हा हा
आणि मग ही सगळी चौकून लागली त्याला आडवाय, पण ते वय ऐकते.
ते गेलं ना
मग तेवढ्यातनं निसटून पळालं,
दारा बघितलं होती का गावतो होतो.
म्हणजे काठीनं उडी मारली असेल.
काठीनं उडी मारून गेलं. आणि ते तिकून मोठ्याने वरडायची ना, बारकं
बारकं होतं ना.
बाबडे.
होतं ते तिकून वराडले.
हम्म.
हिकून नुसती त्याला असं वाटायचं काय करून काय नाही, कुणाकून पळू आता मी.
हम्म.
बस एवढी 7-8 माणसं आम्ही होतो, पण ते तेवढ्यातनं पळालं ते.
तर चला सुला काढते ना, आपण बसलोय.
बाबडे इतके वरून लागली.
चला चला चला.
बल्लरी चालू केली पाहिजे ना.
अहो चालू करायची बरं.
मग काय तुझ्या हाताला कापले.
बोल.
उपटाची पण आयडिया असते ना आई.
हा काय लागत त्याला, काय करावं लागतं?
हिसका मारायला लागते.
हा,
नाही तर ओढून कसं बी नाही जमत.
ज्वारीची भाकर कशी काय असते आई?
चांगली मस्त असते खायला, पांढरी सुकट भाकर गरमागरम.
गरमागरम ना? म्हणजे ज्वारीची भाकर आणि नाचणीची भाकर ही आरोग्यात चांगली असते, कारण नाचणी डोंगरामध्ये पिकते जास्त पावसाळ्या प्रदेशामध्ये, आणि ज्वारी ही म्हणजे पठार प्रदेशामध्ये, कमी पावसाच्या प्रदेशामध्ये पिकणार हे ज्वारीचं पीक.
चांगली चांगली. हम्म.
अगदी महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्याच्या पठार प्रदेशामध्ये किंवा मराठवाड्याच्या काय भागात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, खानदेशात ह्या भागामध्ये ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.